मंडळी, आज बनवूयात एकदम हेल्दी ब्रेकफास्ट. तुमच्याकडे पण जर नाचणीची भाकरी खायचा कंटाळा करत असतील आणि जर अशी मऊ लुसलुशीत नाचणीची इडली खायला करून दिली तर नक्कीच आवडीने खातील. त्यासाठी इथे दीड कप नाचणी, अर्धा कप तांदूळ आणि पाऊण कप उडदाची डाळ चार ते पाच वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. त्यामध्ये एक छोटा चमचा मेथीदाणे घालूयात आणि पाणी टाकून पाच तास असंच भिजत ठेवून देऊयात. पाच तासानंतर हे जे भिजवलेलं मिश्रण आहे ते एकदम मिक्सरला बारीक वाटून घ्यायचं. वाटताना त्यामध्ये अर्धा कप भिजवलेले पोहे घालायचे. आता हे जे तयार झालेलं बॅटर आहे ते तीन ते चार मिनिट हाताने चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पीठ जे आहे ते चांगलं फर्मेंट होईल. आता रात्रभर जे हे बॅटर आहे ते असंच झाकून बाजूला ठेवून द्यायचं. सकाळी पीठ असं छान एकदम फर्मेंटेशन होतं. आता हे बॅटर हलक्या हाताने मिक्स करायचं, त्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं. इडली पात्राला थोडंसं तेल लावून त्यामध्ये बॅटर घालायचं आणि दहा ते पंधरा मिनिट इडली वाफवून घ्यायची. एकदम छान मऊ लुसलुशीत कॅल्शियमयुक्त हेल्दी इडली तयार आहे. ही इडली एकदम खमंग फोडणी दिलेल्या चटणीसोबत एन्जॉय करायची. तुम्हाला पण जर ही रेसिपी आवडली तर एकदा नक्की ट्राय करा.